लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. ठाणे जिल्ह्यातील राजकारणही रंगतदार झालं असून आता भिवंडी लोकसभेची चर्चाही जोरदार सुरू आहे. येथील लढत ही चुरशीची होणार असून आरोप प्रत्यारोपामुळे भिवंडी आता तापली आहे. भिवंडीत भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष आमने सामने आले आहेत. एकीकडे राष्ट्रवादीचे उमेदवार balya mama हे भाजपचे उमेदवार kapil patil यांच्यावर निशाणा साधत असतानाच kapil patil ही त्यांना चोख प्रत्युत्तर देताना दिसत आहेत. ठाणे जिल्ह्यातील राजकारणी रंगतदार झालं असून आता भिवंडी लोकसभेची चर्चा जोरदार सुरू आहे. निवडणूक म्हटली की आरोप प्रत्यारोप हे आलेच. भिवंडीत ही तीच स्थिती आहे. राष्ट्रवादीचे उमेदवार balya mama यांनी kapil patil यांच्यावर टीका केली आहे. दोन हजार चौदा एकोणीसच्या निवडणुकीत kapil patil कोणता मोहल्ला बिल्डिंगमध्ये गेलेले दिसले का? आज प्रत्येक बिल्डिंगमध्ये प्रत्येक रस्त्यावर kapil patil दिसतात. याचे श्रेय सर्व मतदारांचे आहे, ज्यांनी kapil patil यांना दोन वेळा संधी दिली आणि तिसऱ्या वेळी रस्त्यावर आणले आहे, असे म्हणत म्हात्रे यांनी थेट पाटलांवर निशाणा साधलाय. माझ्या विरोधात लढण्यासाठी सतरा पक्ष फिरले, पण सतरा वेळा उमेदवारी नाही मिळाली, असा मिश्किल टोलाही पाटील यांनी हाणला. लोक बोलतात जितकं त्यांचं वय नाही तितके त्यांनी पक्ष बदललेत. कोणी किती पक्ष बदलावेत यावर भाष्य करण्याचे कारण नाही, कारण जनतेला माहीत आहे आणि चार जून नंतर तर कोणत्या पक्षात राहणार हेही जनतेला माहीत आहे. माणसाला स्थिरता पाहिजे, कुठेतरी माणूस स्थिर बसला पाहिजे. नशीब निष्ठा वगैरे अजून काही तर बोललेले नाही, असा टोमणा मारायलाही पाटील विसरलेले नाहीत. एकंदरच भिवंडीत वातावरण तापलं असून येत्या काळात आणखी काय घडतंय याकडे लक्ष लागलं आहे. त्यामुळे आता भिवंडी लोकसभेत कमळ फुलणार की तुतारी वाजणार हे चार जून नंतरच समजेल. तर अशाच राजकीय घडामोडींसाठी आमच्या Ek Number चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.